नमस्कार. आज आपण बघणार आहोत ग्रंथ हेच गुरु. ग्रंथ हे आपले गुरु आहेत. वाचन संस्कृती आपल्याला रुजवायची आहे. या वाचन संस्कृतीमध्ये आपला एक वाटा असला पाहिजे. एक स्वतः आपण त्या ग्रंथाकडे गेलं पाहिजे. पुस्तके आणि चांगली माणसं लगेच कळत नाहीत, त्यांना वाचावंच लागतं, हे आपल्याला सर्व ज्ञात आहे. पण वाचणे म्हणजे काय? माणूस वाचणं आणि ग्रंथ वाचणं ही एक कला आहे, ते एक शास्त्र आहे. शास्त्र म्हटलं की त्याला एक रचना आली, त्याला एक स्ट्रक्चर आलं. कला म्हटलं की त्याची एक विशिष्ट पद्धती आली. रांगोळी काढणे ही एक कला आहे. रांगोळी काढणे हे सुद्धा एक शास्त्र आहे. पण रांगोळीचा क्लास लावून आपल्याला शास्त्रही शिकता येतं आणि कलेची साधना सुद्धा करता येते. संगीत, शास्त्रीय संगीत असेल, नाट्य संगीत असेल, उपशास्त्रीय गायन असेल, ही सुद्धा एक कला आहे, शास्त्र आहे. पण त्याच्या मागे न जाता आपल्याला एक शास्त्र, एक साधना करायची आहे आपल्याला. आणि आजच्या काळामध्ये सोशल मीडिया आपल्याकडे अतिशय वेगाने जात आहे. आणि या सोशल मीडियाच्या जगामध्ये आज आपण खऱ्या मित्रापासून, आपल्या गुरुपासून खूप लांब गेलेलो आहोत. आणि येणारा जो काळ आहे एकविसाव्या शतकामध्ये, आज आपण डिसेंबर चोवीस मध्ये आहोत. आणि या डिसेंबर चोवीस मध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं जर आज लक्ष कशाला द्यायचं आहे, वाचन संस्कृती रुजली पाहिजे. ग्रंथ हे गुरु आहेत, पण आजचा जो काळ आहे हा काळ अतिशय मौल्यवान आहे, अतिशय सुंदर आणि उत्तम काळ आहे. आणि या उत्तम काळाचा जर आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर साधा आणि सोपा मंत्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला देणार आहे. फार काही करायचं नाही. दिवसाचे चोवीस तास आहेत, मान्य आहे, पण त्याच्यामध्ये आपण आता साडे चोवीस तास करणार आहोत. म्हणजे साडेपाचला जर आपण उठलो आणि सकाळचा जर विधी संपला आपला, तर आपण एक पावणे सहाला जर आपण हातामध्ये आवडणारा कोणताही ग्रंथ घेतला तर सहा वाजेपर्यंत आपण वाचायचे. बघा, पावणे सहा ते सहा, जास्त काही मी आपल्याला सांगणार नाही, कारण सुरुवात ही छोटी असली पाहिजे. ज्याला स्पर्धेमध्ये जिंकायचंय, धावायचंय, त्या माणसाने प्रारंभी सुरुवातीला सावकाश पावलं टाकली पाहिजेत. काही वेळानंतर आपला वेग वाढवला पाहिजे. मध्याच्या नंतर आपण चांगली ग्रीप घेतली पाहिजे आणि आपल्याला लक्ष्याकडे जायचं आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. एकदा आपल्याला लक्ष लक्ष्याकडे आणता आलं की आपल्या लक्षात येईल की माझं लक्ष जसं या ठिकाणी आहे पुस्तके आणि चांगली माणसं कळत नाहीत, त्याप्रमाणे धावण्याच्या स्पर्धेमध्ये सुद्धा टार्गेट काय आहे, अचीव काय करायचं आहे, मिळवायचं काय आहे, हे एकदा लक्षात आलं की आपल्याला या सगळ्या गोष्टी येतात. आणि तो जो स्पर्धक असतो अर्ध्या शर्यतीमध्ये आहे, तो अर्ध्या पल्ल्यामध्ये आहे, टप्प्यामध्ये आहे, पण मग त्याच्या लक्षात येतं की अजून अर्धा पल्ला आहे, मग तो वेगाने धावायला सुरुवात करतो आणि लक्ष्यापर्यंत पोहोचतो आणि विजयी होतो. त्याप्रमाणे या जीवनाच्या स्पर्धेमध्ये, लाईफमध्ये, जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपल्याला निरोगी आयुष्य जगायचं आहे. निरोगी जीवन जगत असताना आपलं मनही निरोगी असलं पाहिजे. निरोगी शरीरामध्ये निरोगी मन असतं आणि हे मन चांगलं ठेवायचं असेल, विचार चांगले ठेवायचे असतील, चांगली माणसं जवळ यायची असतील, तर आपल्याकडे शब्दसाठा असला पाहिजे. आडात असेल तरच पोहऱ्यात येणार आहे. आणि हा शब्दसाठा जर वाढवायचा असेल तर आता जसं मी आपल्याशी बोललो, पावणे सहा ते सहा पंधरा मिनिटं मला द्या. मला म्हणजे मी काही तुमच्या घरी येणार नाही, तुम्ही तुम्हालाच द्यायचे आहेत. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपल्याला आई, वडील, भाऊ, गुरुजी, शिक्षक कोणी सांगणार नाहीत. आपल्याला सुरुवात स्वतः करायची आहे आणि ही सुरुवात छोटी असली पाहिजे. अत्यंत शून्यामधून मोठं जसं एखादं असतं, जसं बी आहे, मोहरीचा दाणा आहे, या मोहरीच्या दाण्यामधून मोहरीचा वृक्ष तयार होत असतो. त्याच्यापेक्षा वडाचं बी असतं, अतिशय सूक्ष्म असतं आणि त्या वटवृक्षाचं असा डेरेदार त्या बियामधून वटवृक्ष तयार होत असतो. त्याप्रमाणे सुरुवात ही सूक्ष्म असते आणि सूक्ष्मामधून आपल्याला स्थूलाकडे जायचं आहे. चला आपण अधिकच त्याच्यात वेळ न दवडता वाचन सुरू केलं पाहिजे. मग आपण कराल ना सुरुवात की दररोज सकाळी पावणे सहा वाजता मोबाईलचा गजर लावायचा आणि मोबाईलला सायलेंट करायचं. पंधराच मिनिट वाचायला सुरुवात करा, जास्त कष्ट घेऊ नका. आणि पुस्तक एकदा हातात आलं की आपलं मस्तक योग्य होणार आहे. आपल्या मस्तकाला आकार द्यायचा आहे, मस्तक घडवायचं आहे, मस्तक आणखीन पॉवरफुल बनवायचं आहे, चेंजेबल बनवायचं आहे आणि त्या मस्तकामध्ये विचाराची अशी पेरणी करायची आहे की पुस्तकामधून मस्तकामध्ये विचार गेले पाहिजेत. साने गुरुजींचं श्यामची आई आहे, वाचा. खूप जुना असं म्हणायचं नाही, त्यांचं भारतीय संस्कृती वाचा. आणि आपल्या नातवाला, मुलाला आपण अशा गोष्टी दिल्या पाहिजेत की आपल्या देशाची परंपरा काय आहे, संस्कृती काय आहे, भारतीय संस्कृती काय आहे, हे ग्रंथामध्येच आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून श्यामची आई वाचा, भारतीय संस्कृती वाचा. लगेच तुम्हाला अलीकडच्या काळामध्ये मी घेऊन येतो.
की आपल्याला आणखीन दोन तीन ग्रंथाची मी नावं सांगणार आहे. हा पहिला व्हिडिओ आपल्या समोर मला ठेवायला आनंद आहे की सुधा मूर्तींचं वाईज अदरवाईज नावाचं सुंदर पुस्तक आहे. या वाईज अदरवाईज मध्ये त्यांनी स्वतःचे अनुभव मांडलेले आहेत. त्यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे, अनेक माणसांना, अनेक वसतिगृहांना, अनेक लोकांना, जी लोक धडपडतात, धडपडणारी जी मुलं आहेत त्या मुलांना त्यांनी मदत केलेली आहे. त्यांचे प्रत्यक्ष अनुभव आहेत, ते आपण वाचूयात. सातारचे आमचे प्राचार्य आहेत डॉक्टर यशवंत पाटणे सर, त्यांना वाणी आणि लेखणी प्रसन्न आहे. त्यांचे सुंदर जगण्यासाठी नावाचा सुंदर ग्रंथ आहे. चैतन्याचे चांदणे नावाचा अतिशय सुंदर ग्रंथ आहे. त्याच्यात त्यांनी बावन्न व्यक्तिचित्र रेखाटलेली आहेत आणि प्रत्येक व्यक्तिचित्राची एक दोन तीन उदाहरणं अतिशय चांगल्या प्रकारे दिलेली आहेत. आणि अशा जीवनामध्ये आपल्याला जायचं असेल तर चांगली माणसं वाचण्याची जी कला आहे ती ग्रंथातूनच येत असते. चांगला ग्रंथ असेल त्याला वाचावं लागेल. ग्रंथ कोणताही घ्या, सुरुवात कुठूनही करा, पण आपल्याला या जीवनामध्ये पुढे जायचं असेल तर वाचन, वाचन आणि वाचनच. असं म्हटलेलं आहे की वाचन माणसाला सर्वज्ञ आणि कर्तृत्ववान बनवितं. म्हणून वाचाल तर वाचाल. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम साहेबांचा अग्निपंख आहे. अग्निपंखामधून त्यांनी जी भरारी घेतलेली आहे, आपण त्यांना मिसाईल मॅन म्हणतो. आणि त्यांनी आयुष्यभर ग्रंथलेखन केलं. ग्रंथाच्या द्वारा अनेकांच्या मनामध्ये त्यांचं आज घर आहे, विचार त्यांचे आपल्याकडे येत आहेत. अशा अनेक ग्रंथांचा परिचय आपण टप्प्याटप्प्याने घेत घेणार आहोत. आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण वाचनाचं महत्व ऐकणार आहोत. वाचन का जरुरी आहे? वाचनाने शब्दसाठा वाढतो. चांगली पुस्तकं आपल्या संग्रहात असली पाहिजेत. वाढदिवसाला ग्रंथ भेट द्या. वस्तू येतील आणि जातील, फुटून जातील वस्तू, पण छोटासा जरी ग्रंथ आपण भेट द्या. आणि एक लक्षात ठेवा, ग्रंथ भेट देत असताना त्या घरातील ती व्यक्ती ग्रंथ वाचेलच याची तिळमात्र तुम्ही शंका घेऊ नका. नाही वाचला हरकत नाही, त्या घरातल्या कुठल्याही माणसाने तो ग्रंथ वाचला नाही, पण त्याच्या घरातून तो ग्रंथ कुणी जरी वाचायला नेला तर त्यावर तुमचं नाव आहे, स्वाक्षरी आहे, फोन नंबर आहे. वाचल्यानंतर त्याला जो आनंद होईल त्यातून तुम्हाला फोन येणार आहे, अहो आमच्या मित्रांच्या घरी मी गेलो होतो वाढदिवसाला आणि तिथं तुम्ही आमच्या मित्राला एक चांगलं पुस्तक भेट दिलेलं आहे आणि ते वाचल्यामुळे माझ्या विचारात बदल झालेला आहे. माणूस सगळं काही बदलू शकतो, पण स्वतःच्या विचारात, आचारात बदल करणं त्याला तितकंसं जमत नाही. दुसऱ्याच्या जीवनात बदल करण्याची माणसाची धडपड आहे. सुधारणा दुसऱ्यापासून व्हावी, पण आजचा जो आपला विषय आहे, वाचन असा एक विषय आहे की त्याची सुधारणा स्वतःपासून करायची आहे. मग लक्षात आलं का मंडळी? उद्यापासून आपण असा एक संकल्प करूयात, फक्त पंधरा मिनिट हे द्या, जास्त देऊ नका. पंधरा मिनिटामध्ये जो काही ग्रंथ तुम्हाला वाचता येईल, पुस्तक वाचता येईल, आणि पुस्तक वाचायला सुरू केल्याबरोबर आपल्याला चांगली माणसं वाचता येतील. समोरून आपला मित्र आला, कुणी एखादा अनोळखी व्यक्ती जरी आली तर त्याचं एकंदरीत बॉडी लँग्वेज काय आहे, त्याची देहबोली काय आहे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, समजून घ्यायचं असेल, तर त्या यशाचं गमक मी आपल्याला सांगत आहे की तुम्ही ग्रंथ वाचायला सुरुवात करा. या ठिकाणी आपण याच्यावर विचार नक्की कराल. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.